कल्याणमध्ये बारावे गाव येथे जेसीबीचे काम सुरू असताना जेसीबीची बकेट लागून एक नाग जखमी झाल्याने स्थानिक रहिवाशांनी वॉर फाउंडेशनचे मदत केंद्र क्रमांकावर संपर्क साधला. तेव्हा सर्पमित्र पार्थ पाठारे व तन्मय माने हे घटनास्थळी पोहोचले. तेव्हा त्यांच्या निदर्शनास आले की नाग हा अतिशय गंभीररित्या जखमी झालेला आहे व त्याच्या पोटातून त्याच्या आतड्या बाहेर आलेल्या आहेत. तेव्हा त्यांनी अगदी सुरक्षितरित्या नागाला अजून कोणती इजा न होऊ देता त्याचा बचाव केला व वनपरिक्षेत्र अधिकारी कल्याण आर एन चन्ने व वनपाल आर डी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली त्वरित पुढील उपचारासाठी तज्ज्ञ पशुचिकित्सक डॉक्टर धर्मराज रायबोले यांच्याकडे घेऊन गेले. जखमी नागाची अतिशय सावधपणे योग्य ती शस्त्रक्रिया व औषधोपचार करण्यात आले. Bureau report, Indian T V news.